पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.
माऊली, कुठून आलात?
पिंपरखेडा, संभाजीनगर जिल्हा.
काय, चंद्रभागेच्या तीरावर जाऊन आलात?
हा, स्नान करून आलो.
पांडुरंगाचं दर्शन घेतलं?
नाही, आता कळसाचं दर्शन होणार आहे. पांडुरंगाचं दर्शन काय होतं?
पायी का कळसाचं का?
हा.
कळसाचं का बरं?
कळसाचं म्हणजे आता आपलं बारीमध्ये लागते येते ना, काम बारी असल्यामुळे कळसाचं दर्शन घेऊन त्याच्यामध्ये समाधान मानायचे.
चालत आलात की बसने आलात?
नाही, स्वतःची गाडी घेऊन आलो.
काय वाटतंय पांडुरंगाला आज कळसाचं दर्शन घेऊन सुद्धा काय वाटतं?
समाधान वाटतं.
आणि एवढं काय करतात तुम्ही?
आम्ही दुकान चालतो, किराणा दुकान.
अच्छा, मग दुकान टाकून तुम्ही आज इकडे आलात?
हो, मग भगवंतासाठी येणंच आहे ना.
माऊली, कुठून आलात?
परभणी.
परभणी. काय शेतकरी आहेत?
हो.
मग शेती एवढं पीक टाकून आणि काय आलात?
पांडुरंगावर.
पांडुरंगाकडे. आणि काय पायी चालत आलात?
नाही, ST.
धन्यवाद. रामकृष्ण हरी. आज आपल्यासोबत 43 नंबर दिंडीतील विष्णू महाराज केंद्रे आहेत. आपण त्यांना 43 नंबर दिंडीविषयी आणि आळंदीला जे मंदिर बांधतात, ज्ञानेश्वरी मंदिर, त्याबद्दल माहिती विचारूया.
नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी, भाव अक्षराची गाठी ब्रह्मज्ञानाने गोमटी, ते हे माये ज्ञानेश्वरी संत जना महेश्वरी. त्यागमूर्ती गुरुवरे गोविंद महाराज केंद्रे बाबांच्या आशीर्वादाने बाबांनी आळंदीमध्ये संकल्प केला की माझ्या माऊलीचे अनेक ग्रंथ आहे, अनेक मंदिर आहेत, परंतु अक्षराचं मंदिर नाही. महाराष्ट्रातील पहिली संकल्पना, पहिली कल्पना अक्षराची म्हणजे दगडावर कोरून या ठिकाणी अक्षराचं मंदिर ही पहिली संकल्पना गुरुवर्य बाबांनी महाराष्ट्रात पहिली आळंदीमध्ये आणली. आणत असताना ज्या मंदिराची उंची पायापासून कळसापर्यंत 211 फूट हाईटचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये पूर्ण गुरुवर्य बाबांनी ज्ञानेश्वरी कोरलेली आहे. कोरत असताना त्याचं स्वरूप असं होतं, बाबांचं ध्येय हे होतं की अनेक लोकांच्या घरामध्ये अजूनही शोकांतिका ज्ञानेश्वरी नाही आहे, तर त्या ज्ञानेश्वरीचं दर्शन व्हावं. दर्शन झाल्यानंतर या ठिकाणी एक ओवी जरी वाचली तरी या ठिकाणी वेगळ्या अर्थाने त्याला समाधान मिळेल, हे ध्येय होतं. गुरुवर्य बाबांनी एक एक रुपया गोळा करून हे मंदिराची संकल्पना करत असताना या ठिकाणी काम सुरू केलं. आणि काम करत असताना लक्षाधीश, भिक्षाधीश दोन माणसं काम करत असतात. लक्षाधीश म्हणजे कुठे श्रीमंत माणूस काम करतो, भिक्षाधीश म्हणजे एक एक रुपया ही परमार्थाची भिक्षा, ज्या असं रस्त्यावरची भिक्षा नाही आहे. तर असं करून बाबांनी मंदिर बांधण्याचा संकल्प केला. संकल्प करत असताना आता पूर्ण ज्ञानेश्वरी कोरलेली आहे. एक ओवी आपल्या 1100 2200 रुपयाला पडली, एक भिंत 3 लाख रुपयाला पडली. त्यांनी आपल्या आईच्या स्मरणात, वडिलाच्या स्मरणात एक भिंतीचा खर्च केला, त्याचं तिथं नाव लावलेलं आहे. सुरत से किरत बडी बिन पंख उडजान, तुका म्हणे एका मरण्याची सरे उत्तमची उरी कीर्ती मागे. पूर्ण ज्ञानेश्वरी ते कोरून लावलेली आहे. आणि आता अंतिम टप्प्यातलं काम आहे. आता एकच काम बाकी आहे, ते म्हणजे कळशारोहणाचं. येणाऱ्या काळामध्ये माऊलींच्या कृपेने, बाबांच्या आशीर्वादाने त्याचा कलशारोहण सोहळा आपल्याला करायचा आहे आणि तोही या ठिकाणी भव्य दिव्य दिमाखामध्ये संपन्न करायचा आहे. कमीत कमी 2 किलो सोनं त्या मंदिराच्या कळसाकरता आपला समर्पित करायचं आहे, असा सर्व भक्त परिवारांची इच्छा आहे. त्याला सुरुवात आम्ही आता केली आहे. थेंबे थेंबे तळे साचे, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. आपल्या सर्वांना विनंती असेल, आवाजाच्या माध्यमातून या मंदिराचं काम अगदी पारदर्शक काम आहे. रजिस्टर संस्था ट्रस्टी आहे, रजिस्टर ATG number आहे आणि पूर्ण या ठिकाणी काम इथे चालू आहे.
महाराज, आम्हाला गोविंद महाराजांच्या विषयी थोडी माहिती द्या ना.
गुरुवर्य बाबांचं पवित्र ते कुळ पावन होतो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. गुरुवर्य महाराजांचा जन्म बीड जिल्ह्यात अंबाजोगाई तालुक्यामध्ये झाला. डोंगरपिंपळा छोट्याशा गावामध्ये झाला. तिथून या ठिकाणी परमार्थाची आवड असल्यामुळे बाबा <clears throat> प्रारंभिक अवस्थेमध्ये परिस्थिती डाऊन असल्यामुळे, गरिबी असल्यामुळे, प्रतिकूल असल्यामुळे दुसऱ्याच्या घरी शेती करायचे, काम करायचे. ते काम करता करता बाबांनी विचार केला, किती लोकांची मोलमजुरी करायची, आपल्या आत्महिताचं साधन काय? म्हणून आळंदीला आले. आळंदीला आल्यानंतर आळंदीला ज्यावेळेस प्रारंभ केला तर कुठे राहायचं, कुठे झोपायचं हा प्रश्न होता. माऊलीच्या समाधीवर डोकं ठेवलं, इंद्रायणी स्नान केलं आणि घाटावर 4 दिवस राहिले. तिथून नंतर या ठिकाणी बाबांनी आळंदीमध्ये पारायण करायचा ध्यास घेतला. पारायण करत असताना जिथे पारायण करायचे तर शाळेत नाव नव्हतं, निरक्षर असल्यामुळे माऊली माऊली करत अक्षर बोट ठेवायचा ध्येय घेतलं. पण ज्ञानेश्वरी विकत घेण्याकरता सुद्धा त्यांना प्रारंभिक पैसा नव्हता. एवढ्या प्रतिकूल परिस्थिती होती. बाबांना एका सद्ग्रस्तात जुनी ज्ञानेश्वरी दिली. पारायण केले, माऊली माऊली करत ज्ञानेश्वरीच्या अजान वृक्षाखाली 108 पानांचं अनुष्ठान केलं. 1 ते सव्वा वर्ष दुसरं कुठलंही उद्योग केलं नाही, फक्त ज्ञानेश्वरी. त्याचा परिणाम असा झाला, या ठिकाणी ज्ञानेश्वरीच्या अक्षराची ताकदच एवढी आहे, ते अक्षर दिसायला आपले छोटे दिसतात. महाराज सांगतात, ते अक्षर नव्हती देखा ब्रह्म साम्राज्य दीपिका. त्या अक्षराची ताकद अशी आहे की बाबांना पूर्ण ज्ञानेश्वरी मुखगत झाली. पुढच्या नंतर 4 वर्ष कोर्स असतो आमचा कीर्तनाचा. एकच संस्था अशी आहे, जगाच्या पाठीवर विद्यार्थ्याला फी नाही, शिक्षकाला पगार नाही, सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था. इथे या ठिकाणी वारकरी शिक्षण संस्था इथे प्रारंभ केला. 4 वर्षाचा कोर्स करत असताना अतिशय प्रतिकूल परिस्थिती होती. 4 वर्ष गुरुवर्य बाबांनी शिकत होते ज्या गुरूंकडे, त्यांचे जुने धोतर, जुने शर्ट घातले आणि शर्ट घालून आपण या ठिकाणी आपलं निवारा व्यवस्था साधन या ठिकाणी बाबांनी पूर्ण केलं. अजून मला सांगायचंय की शर्ट जर फाटला तर खिशामध्ये 10 रुपये नसायचे, तर माऊलीच्या समाधी लोक हार वाहत होते, त्यातला दोरा काढावा, त्या दोऱ्याने आपलं शर्ट शिवावं, ही त्यांची परिस्थिती होती. पण प्रयत्न जर असेल, मी सांगेल तुम्हाला, तर जगाच्या पाठीवर कोणतीही गोष्ट आपल्याला या ठिकाणी साध्य करण्याकरता फारसा त्रास होत नाही. पण प्रयत्नवाद चांगला पाहिजे. सत्य संकल्पाचा दाता नारायण. संकल्प जो केला बाबांनी सर्व करता केला. त्याच्यामुळे बाबांनी पुढे संकल्प केला आपलं ज्ञानेश्वरी मंदिर बांधायचं, ज्ञानेश्वरी मंदिराची उभारणी केली. पुढे पुढे जाता जाता प्रचार होत गेला, लोकांचे सहकार्य मिळत गेलं व बाबांनी दिंडी काढली. तर आज आपल्या दिंडीला 48 वर्ष पूर्ण होत आहेत. तर सुरुवातीला दिंडी काढली, एकदम छोटी दिंडी होती, एकाच गाडीमध्ये 2 लोकांचं सामान, सामुदायिक दिंडी, कारण परिस्थिती 150-200 लोकांची प्रारंभिक दिंडी. आज बघितलं तुम्ही एवढा विस्तार आहे, 5 ते 5,500 समाज आज आपल्या दिंडीमध्ये इथे वास्तव्य करतोय. एका विचाराने ही दिंडीचा प्रवास चालू आहे. आणि आज इतकं अलौकिक कुठली परंपरा नसताना बाबांनी एवढं या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रभर, महाराष्ट्राबाहेर वारकरी संप्रदायाचा प्रचार करून एक एक माणसं जोडून हा एवढा परिवार बाबांनी वाढवला.
आपल्या दिंडीविषयी अगदी थोडक्यामध्ये तुम्ही विशेष काय आपल्या दिंडीमध्ये, इतर दिंडीविषयी ते थोडक्यात सांगा.
दिंडीचं इतर विशेष म्हणता येणार नाही, दिंडीच्या सुविधा म्हणावं लागेल आपला. तर प्रत्येकाला तुका प्रत्येक आपण पंढरपूरला जातोय. वारकरी मी तुम्हाला सांगेल, वारकरीचा विचार जर आपण केला तर वारकरी अनुकूल परिस्थिती मानणारा आहे, वारीमध्ये प्रतिकूल परिस्थितीवर मात करणारा वारकरी आहे. तर एवढं आपल्या दिंडीचं हे विशेष आहे. देने को अन्नदान, लेने को हरिनाम, तरने को लीनता, डुबने को अभिमान, होय होय वारकरी पाहे पाहेरी पंढरी. आपल्या दिंडीचं हे वैशिष्ट्य आहे की आपल्या दिंडीमध्ये महाराष्ट्रातील एकही तालुका नाही, एकही जिल्हा नाही तिथले माणसं सापडणार नाहीत. त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या बाहेरच्या प्रांतातील लोक आहेत. त्यानंतर वारकरी संप्रदायाचे हे आम्हाला शिकवण आहे, यारे यारे लहान थोर, याती बलती नारी नर, सकळाशी येथे आहे अधिकार. सर्वांनी यायचंय, भक्तिरसाचा आनंद घ्यायचा आहे. इथे सर्व समाजाचे लोक आहेत. दुसरं महत्वाचं वैशिष्ट्य, पुण्यामध्ये जो पदार्थ खाल्ला तो पंढरपूर पदार्थ डबल येणार नाही, एक वैशिष्ट्य. दुसरं वैशिष्ट्य या दिंडीमध्ये बघितलं तुम्ही, संपूर्ण व्यवस्था बघितली, आज 5,500 लोकांना ताट व्यवस्था आहे. दुसरं अनेक अनेक प्रकारे आपण जर बघितलं सगळे व्यवहार रोज या ठिकाणी मिष्टान्न आहेत, रोज अनेक पद्धतीने या ठिकाणी. त्याही पेक्षा तुका म्हणे येथे भजन प्रमाण, काय थोरपण जाळावे ते. इथे भजन महत्वाचं आहे. 500-600 टाळकरी आपल्या दिंडीत भजन करतायत आणि सर्व सुविधांनी आज जरी काल बदललाय, काळानुसार माणसाने परिवर्तन केलं पाहिजे. शास्त्र सांगतंय कालाय तस्मै नमः.
काही गोष्टी जुन्या धरून तत्व, पण आता काळाच्या ओघात जी सुविधा आहेत, ती मूलभूत सुविधा आपल्या प्रत्येक वारकऱ्याला जे पाहिजे ते त्याप्रमाणे आपल्या दिंडीमध्ये आहे. म्हणून आज आपल्या दिंडीचं वैशिष्ट्य हे आहे की सुशिक्षित लोक, उद्योग क्षेत्रातील लोक, राजकारण क्षेत्रातील आपल्या दिंडीत आमदार, खासदार, मंत्री चालतात. अशा अर्थ सर्व अंगानं आपल्या दिंडीमध्ये सर्व नाविन्यप्रमाणे दिंडीमध्ये प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या पद्धतीने लोक आनंद घेत आहेत.
धन्यवाद साहेब, तुम्ही ज्या प्रकारे माहिती सांगितली सविस्तर, त्याप्रमाणे दिंडीतलं सगळंच तुम्ही कव्हर केलेलं आहे. कॅमेरामन प्रसाद पाटीलसह मयुरेश चुरी.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.